आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. नगर मनमाड महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अपघाताच्या मालिकेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. नगर मनमाड महामार्गावर आतापर्यंत हजारो लोकांचा बळी गेलाय. गेल्या दोन दिवसापासून राहुरी इथं नागरिकांनी अवजड वाहतूक अडवली असून संतप्त ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. त्यांनी या महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक तातडीनं पर्यायी मार्गाने वळवावी अशी जोरदार मागणी केली होती. या गंभीर परिस्थितीची दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला अवजड वाहतूक बाह्यमार्गे वळवण्याच्या तातडीच्या सूचना दिल्या. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जनतेच्या सुरक्षेसाठी हे पाऊल आवश्यक आहे. प्रशासनानं ही तत्परतेनं कृती करत नगर मनमाड महामार्गावरील जड वाहतूक आता येवला, कोपरगाव, पुणतांबा, श्रीरामपूर, नेवासा मार्गे संभाजीनगर, अहिल्यानगर महामार्गावर वळवण्यात आली. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी पालकमंत्र्यांच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून महामार्गावरील वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित राहावी यासाठी प्रशासनानं योग्य त्या उपाययोजना कराव्या अशा सूचना पालकमंत्री विखे पाटील यांनी दिल्या.